श्री swamiसमर्थ. नोकरी करता उपाय. यासाठी आपल्याला संकल्प 1 ते 108 दिवसात श्री स्वामी समर्थ सारामृतची 108 पारायणे करायची आहेत. त्यासाठी रोज एकच टाईम ठेवा. सकाळी पारायण केलं तर अतिउत्तम. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्राची रोज, एक माळ नवार्ण मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र जप रोज केला पाहिजे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात जाऊन 108 आरत्यांना हजेरी लावणे. शक्य तेवढ्या आरत्यांना तुम्ही हजेरी लावू शकता. कुलदैवत आणि कुलदेवी यांच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करणे. जो कुलदैवत आणि कुलदेवी यांना विसरतो त्याचा आयुष्याचा मार्गात येणाऱ्या अडचणी संपत नाहीत. ते संपण्यासाठी दरवर्षी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करावा. दैनिक सेवा. श्री स्वामीचरित्र सारामृत 21 अध्याय पोथीचे क्रमशः 3 अध्याय रोज वाचावेत. 7 दिवसात एक पारायण पूर्ण होते. गुरुवारी जर तुम्ही सारामृतला सुरुवात केली तर गुरुवारी 3 अध्याय, शुक्रवारी 3 असे टोटल 6 कंटिन्यू करत 21 अध्याय 7 दिवसात पूर्ण करावेत. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. हा मंत्राचा जप तुम्ही कुठेही बसून केव्हाही करू शकता. काम करत असताना सुद्धा तुम्ही करू शकता. एक माळ गायत्री मंत्राचा जप, एक माळ नवार्ण मंत्र किमान दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात आरतीला हजर राहून स्वामींचे दर्शन घ्यावे. काही ठिकाणी रविवारी सुद्धा आरती असते. तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन घेऊ शकता. दैनंदिन सेवेमुळे आपल्या बऱ्याचशा समस्या आपल्या नकळत आपोआप सुटतात. श्री स्वामी समर्थ. आपली कुलदैवता ची जास्तीत जास्त सेवा करावी. त्याचबरोबर स्वामींची सेवा केल्यास तुम्हाला नक्कीच उत्तम फायदा होईल आणि तुमच्या अडचणी समस्या संपतील. श्री स्वामी समर्थ.